नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे सध्या कोणत्याही सरकारी योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर त्या योजनेचा लाभ तुम्हाला DBTच्या माध्यमातून या ठिकाणी दिला जातो, मग ते राज्य सरकारची योजना असो किंवा केंद्र सरकारची. तर यासाठी ज्यांचे जे काही DBTच्या माध्यमातून योजनेचा लाभ घेण्याकरिता ज्यांचे जे काही आधार कार्ड आहे ते बँकेला लिंक नसते, ज्याला आपण आधार सीडिंग म्हणतो किंवा NPCI link म्हणतो. त्यामुळे जे काही संबंधित लाभार्थी आहे त्यांना जे काही लाभ असेल केंद्र सरकार किंवा राज्य सरकारच्या योजनेच्या मिळण्यास तो या योजनेपासून जे आहे ते वंचित राहतो. मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण घर बसल्या कशा पद्धतीने आधार कार्ड बँकेसोबत लिंक करायचं ते आपण त्याबद्दलची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. ही माहिती किंवा हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचवण्यास मदत होईल. यासाठी मित्रांनो npci.org.in या वेबसाईटवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर कन्झ्युमर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर भारत आधार सीडिंग इनेबल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नवीन पोर्टल ओपन होईल. Welcome to Bharat Aadhaar seeding enable यावरती यायचं आहे. इथे आल्यानंतर पाहू शकता नवीन काही बँक ॲड झालेले आहेत, तर ते सुद्धा इथे दाखवण्यात आलेले आहेत. तर आता भरपूर असे ऑप्शन या ठिकाणी बरेच असे ऑप्शन आहेत साईडला, ते सर्व्हिस तुम्ही इथून ॲक्सेस करू शकता.
तुम्ही पाहू शकता लेफ्ट
यामध्ये आता दोन इथे पाहू शकता. तर सुरुवात आधी तुम्हाला इथे आधार मॅप स्टेटस इथे पाहू शकता, 4 नंबरचा ऑप्शन दिलेला आहे आधार मॅप स्टेटस, या ऑप्शनवरती क्लिक करायचा आणि सध्या करंटमध्ये तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे चेक करून घ्यायचं आहे. त्यासाठी आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आणि चेक स्टेटस या ग्रीन कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक OTP येईल. OTP टाकून तुम्हाला इथे तुमचं जे काही स्टेटस आहे करंट स्टेटस ते दाखवण्यात येणार आहे. तर जे काही करंट स्टेटस आहे तुमच्या ज्या बँकेला तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे, त्यानंतर जे काही DBT enable आहे का ते सर्व इथे दाखवण्यात येणार आहे. यामध्ये पाहू शकता असं स्टेटसमध्ये असं दिसलं पाहिजे, मॅपिंग स्टेटसमध्ये इनेबल फॉर DBT असं असेल तर तुमचं काही ओके आहे सर्व, आणि जर असं ऑप्शन नसेल तर तुम्हाला जे काही DBT आहे इनेबल करावं लागेल. त्यानंतर कधी तुम्ही DBT enable केलं होतं त्याची डेटसुद्धा दाखवेल. संपूर्ण माहिती पाहू शकता तुम्ही. यामध्ये बँकेचं कोणत्या बँकेला DBT enable आहे ते सुद्धा इथे दाखवण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने तुमचं असेल तर तुम्हाला सर्व जे काही गव्हर्नमेंटचे पैसे आहेत ते रेग्युलर येतील. परंतु काही जणांना जर बँक चेंज करायची असेल इनेबल DBT enable असूनसुद्धा, तर त्यांना काय करायचं आहे, इथे होम पेजवर पुन्हा एकदा होमवरती यायचं आहे, किंवा ज्यांचं इनेबल नसेल त्यांना फ्रेश सीडिंग करायचं, त्यांना 2 नंबरचा ऑप्शन आहे आधार सीडिंग या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि या ऑप्शनवरती क्लिक करून ते जी काही पुढची प्रोसेस आधार सीडिंगचं जे आहे ते करू शकता. आणि सर्वात शेवटचं ऑप्शन आहे अकाउंट डिटेल, कोणत्या अकाउंटला तुमचा आधार सीडिंग आहे ते पाहायचं असेल तर सर्वात शेवटचं ऑप्शन तुम्ही इथे त्या ऑप्शनच्या मदतीने तुम्ही पाहू शकता. तर आता मी पहिलं आधार सीडिंगवरती क्लिक करतो. आधार सीडिंगवर क्लिक केल्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला रिक्वेस्ट कशाची करायची आहे, आधार सीडिंग करायची आहे की डी सीडिंग, ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर कोणत्या बँकेसोबत लिंक करायचं आहे ते बँकेचं नाव इथे सर्च किंवा टाईप करून तुम्हाला घ्यायचं आहे आणि पहिलं फ्रेश सीडिंग असेल तर पहिलं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. आणि जर दुसऱ्या ऑप्शनमध्ये तुमचं एकाच बँकेमध्ये दोन अकाउंट असेल तर एका अकाउंटहून दुसऱ्या अकाउंटला हे करायचं असेल सीडिंग तर दुसरं ऑप्शन आहे मुवमेंटमध्ये. आणि तिसरं जे आहे ते एका बँकेतून दुसऱ्या बँकेला आधार इनेबल करायचं असेल तर त्यासाठी तिसरं ऑप्शन आहे. तर तुम्हाला तीन ऑप्शनपैकी तुमचं जे काही योग्य असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर खाली ज्या बँकेत तुम्हाला लिंक करायचं आहे त्याचा अकाउंट नंबर टाकायचा आहे आणि अकाउंट नंबर कन्फर्म करायचा आहे. जर डी सीडिंग करायचं असेल तर डी सीडिंगचं ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल. अशा पद्धतीने अकाउंट नंबर सर्व माहिती टाकायची आहे, अकाउंट नंबर कन्फर्म करायचा, टर्म्स ॲक्सेप्ट करून. तर सर्व माहिती या ठिकाणी आता भरून घेऊया आपण. सीडिंगसाठी करायचं आहे म्हणून मी सीडिंग सिलेक्ट करतो. नंतर फ्रेश सीडिंग, बँकेचं नाव सिलेक्ट करायचं आहे, अकाउंट नंबर दोन वेळा टाकायचा आहे कन्फर्म करून आणि टर्म्स ॲक्सेप्ट करायचे आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही प्रोसीड करसाल त्यानंतर तुम्हाला मोबाईलवरती एक OTP येईल, OTP टाकून सबमिट करायचा आहे आणि एक रेफरन्स नंबर तुम्हाला मिळेल. तो रेफरन्स नंबर आता तुम्हाला इथे त्या रेफरन्स नंबरवरून स्टेटस चेक करायचं आहे. त्यासाठी 3 नंबरच्या ऑप्शनवर यायचं आहे, स्टेटस या ठिकाणी सर्व्हिस स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर सिलेक्ट सीड ID, seeding आहे की डिसीडिंग आहे ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर टाईम, सीडिंग टाईप, त्यानंतर सर्व्हिस आणि रेफरन्स नंबर एवढी माहिती तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकून चेक स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. चेक स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीची मित्रांनो ही माहिती होती. अशा पद्धतीने तुम्ही तुमची रिक्वेस्ट टाकू शकता. ही माहिती उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय maharashtra.